रोकडा तुले उधार वाला आले ते काही बी रिकामा रोकडा दिसू म्हणजे
दे रे भाऊ, करे भाऊ, द्या सरकारी मारा दादा
चला द्या,
या. या दादा, इकडे उभे राहा.
दिले. या इकडे या, नाव सांगा.
उभा राहा, आम्ही राहतो.
इकडे या,
या, उभा राहा.
म्हणजे रोकडा दिसू, रोकडावाला नाही पाहिजे ते आमू रोकडा
इकडे या, इकडे तोंड करा बैलांचं.
दादा, इकडे या ना जोडी. या
हा इकडे
ते देनच नाही.
भाऊ, तुम्ही उभे राहा पुढे.
उभे राहा ना इथं.
हा, नाव काय आपल्याला?
हा तो पोरगा आहे ना, तू आला पाहिजे ना आता, तू का बघितला?
नाव काय? गजानन रवींद्र पाटील, राहणार शेवग्याचे आहेत.
गजानन रवींद्र पाटील, राहणार शेवग्याचे. तर तात्या, व्यवहार कसा केलाय आपण?
व्यवहार का झाला?
सत्तर हजार.
सत्तर हजाराला.
सत्तर हजारला.
दाताला हे सहा सहा दात होते.
हा
बरं, अच्छा, पूर्ण गॅरंटी राहणार.
संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. बरोबर. दादा, आपलं नाव सांगून द्या.
रवींद्र भास्कर सांगितलं नाव.
हो, कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला?
व्यवहार कसा?
व्यवहार चांगला आलेला आहे, गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटलेली आहे आपल्याला.
व्यवहार चांगला झालेला आहे आणि गॅरंटीचे बैल त्या या ठिकाणी शेतकऱ्या बांधवांना भेटलेले आहेत मित्रांनो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. सहा सहा दात आहेत.
तात्या सेठ यांच्या दावणीतील बैलजोड होती आणि
चला, बांधून द्या दादा.
बांधता ते
गॅरंटी दिलेली संपूर्ण, बघू शकता आपण.
याचा चेहरा आहे दाखवा.
मध्यस्थी केली का?
हा येसलेले पहिले.
बरं, तुमचं नाव?
शिवाजी बाबूत पाटील.
बरं, यांनी मध्यस्थी केली
शिवाजी शिवाजी काय सांगितलं?
शिवाजी बाबूत पाटील.
शिवाजी भगवत पाटील पारोडा बाजारामध्ये.
पाटील. पारोड्या बाजारामध्ये जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर यांच्याशी संपर्क साधा.
हां, यांच्याशी संपर्क साधा आणि यांच्याकडून जोडी खरेदी करा.
गोरा बेस ना ते काय आता पकड माल थोडी आपला. तुला काही सत्तर नाही मग सौदा नको करा मग असं दाखला गोरा सत्तर हजार.
पावडर आहे पेंट बी भारी आहे म्हणे बाय.
जोडीचा व्यवहार झाला या ठिकाणी.
सत्तर ना नाही वाटत
बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही तू आता आहे आता आहे दोनशे जाय तू तू बरा जाय
वय वय
हा
हे हे
बाबा त्यांना गिऱ्हाईक येतात मला दलालनी गरज नाही.
काय रे?
हळू सर.
अडुसष्ट हजारला घेणार कोण आहे? तुम्हीच का? नाव काय दादा आपलं?
हा
समाधान मराठी.
समाधान मराठे. राहणार कुठले आपण? मुक्तीचे आहेत आपण.
मुक्टीचे
बरोबर. तुम्ही किती सांगितलं दादा मग?
मी सांगते त्यातले ऐंशी हजार
ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
पण त्या सत्तरले दिल्यात ना त्या गोरा
बरोबर.
हम्म,
त्या वर काही विषय नाही कोट्या बुवा.
त्या हा बरोबर. जोडी पण चांगली आहे ते पण.
हा शिक्का आहे गोरा चांगला आहे.
जोड चांगली
बांधरा ना का गोरा
बोला नेमकं.
बोला दादा,
देशी चालते तू
सांगा
व्यवस्थित मागील या.
हलका देशी तू
ना मागे. दादा एकोणसत्तर ठोकणार का तुला आधी लेना है लेना है दादी बॅग.
नाही कड्ड पाड नको तू नाही ले ले रे तात्या ठोक रे.
चल सत्तर ठोक.
द्या,
चला मारा दादा, जाऊ द्या.
ते चल बांध.
चला दादा, नमस्कार.
दिले. चला नाव सांगा इकडे या. ना नमस्कार.
नाव काय आपल्याला?
समाधान मराठी.
समाधान मराठे, राहणार
समाधान मराठे, राहणार मुक्तीचे.
मुक्ती.
मुक्टीचे.
अं, ताते शेड, तुम्ही व्यवहार कसा केलेला आहे?
कसा?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजारला व्यवहार झालेला आहे.
सत्तर हजारला व्यवहार केलाय. दादा, यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मोबाईलांची?
दोन दिवस उधार.
दोन दिवस उधार
दोन दिवस उधार दिलेली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत,
संपूर्ण.
संपूर्ण.
मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
हा मला का
बरोबर.
कसं वाटला ताते शेठ यांचा व्यवहार?
चांगला व्यवहार आहे.
व्यवहार चांगला आहे का नाही? एक नंबर जोडी भेटली, एक सारखी जोडी भेटलेली आपल्याला.
बरोबर.
बरोबर. तर मित्रांनो, जोडी चांगली, व्यवहार चांगला आलेला आहे या ठिकाणी आणि शेतकरीला पण व्यवहार आवडलेला आहे या ठिकाणी.
व्यवहार एकच नंबर झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी बैल जोडी खरेदी केलेली आहे. सत्तर हजारमध्ये व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
हा, तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार झालेला आहे.
फक्त अठ्ठावीस हजार.
या दादा, इकडे उभे राहा, इथे उभे राहा बरं, जोडीपाशी उभे राहा बरं.
मित्रांनो बघा व्यवहार झालेला आहे फायनल. या उभे राहा इथं.
इथे उभे राहा.
हम्म. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा आपल्याला.
रवींद्र शंकर पाटील,
रवींद्र शंकर पाटील, राहणार
रवींद्र शंकर पाटील, राहणार कुठले आपण?
तामसवाडी.
तामसवाडीचा.
तामसवाडीचे आहेत.
आपली बैलजोडी देऊन आपण किती रुपये देणार?
देऊन
सत्तावीस हजार रुपये.
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये देणार आहेत.
सत्तावीस हजार.
तर शेतकरी बांधवांनी, शेतकरीने या जोडी घेतलेली, त्यांची खिल्लार जोडी, या जोडी खिल्लार आपण या ठिकाणी.
मित्रांनो बदलीचा व्यवहार झालेला आहे. वरून सत्तावीस हजार रुपये देऊन त्यांची खिल्लार जोडी दिलेली मित्रांनो.
सत्तावीस हजार रुपये वरून जोडी पण चांगली.
दादा ही जोड दिलेली आहे. ही जोड देऊन ही जोड घेतलेली आणि वरून सत्तावीस हजार रुपये तुम्ही दिलेले आहेत.
त्या बी वैक्तच ना आपले.
इकडे पहा.
तू जाय रे भाऊ, जाय रे, तू काय करा तिरा.
महेश सेठ नमस्कार.
नमस्कार.
बरं, आजच्या दावणीला किती बैल आहेत तुम्हाला?
बारा तेरा बैल आहे आपल्याकडे.
बारा तेरा बैल आहेत.
हो, हा थोडा थंडा बाजार आहे.
बरं, बाजार कसा आहे आजचा? थंडा बाजार आहे, म्हणजे दोन आठवड्यापासून बाजार असा पण बंदच होता आणि त्यानंतर हा तिसरा बाजार चालू झालेला आहे.
हो, आता तिसरा बाजार, हा थोडासा गार आहे. हो,
तर पाणी पडलेलं आहे, पेरणी सुरू होणार आहेत, म्हणजे सुरू होऊन गेलेले आहेत. तर शेतकरी बांधवांना शेती कामासाठी बैल लागणार असतील तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर ही जोडची काय किंमत लावली तुम्ही?
एकाहत्तर सांगायला, एकसष्टला फायनल द्यायला दे आपली.
एकाहत्तर सांगायला एकसष्ट हजारला देऊन टाकायची.
हो, गोरे कालच्या गाडी चालू गाडीचा माल आहे.
बरं, चालू गाडीचा माल आहे, दाताला कशी?
सहा सात आठ.
सहा सहा दाती आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी राहील त्यांची. दोन दोन आकलून पैसे देऊ आपण.
बरं, तुमची दोन दिवस हाकलून पैसे असा व्यवहार होणार आहे. खरेदी कुठली असते तुमची नेहमी?
खेती या.
खेती याची असते आणि शेतकरीकडून आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून.
हो,
तर खेतीयाची आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडून खरेदी असते मित्रांनो. गॅरंटीचे बैल जर घ्यायचे असेल तर नक्की संपर्क आपण साधू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर आपण दिलेला आहे आणि त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. ही जोड
हिची एक्क्याऐंशी सांगायला, बैल एकावन्नला एकच मागता.
एकावन्नला एकच बैल मागतायत, एक्क्याऐंशी हजारला जोड सांगतायत, सत्तर हजारला देऊन टाकायची.
हो, सत सत्तर हजारला द्यायचे आपल्याला फायनल.
यांची पण कामालाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
दोन दिवस आकलून पैसे घेऊ आपण. कोणते बी बैल घ्या आपल्याकडनं.
दोन दिवस कोणतं पण बैल घ्या, दोन दिवस हाकला मग पैसे द्या.
हो, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार अजून डिस्काउंट.
व्हिडिओच्या माध्यमातून जर आले शेतकरी बांधव तर तुम्हाला दोन हजार अजून डिस्काउंट देण्यात येणार आहे, त्या भाऊंचं म्हणणं आहे. तर तुम्ही बैलजोड्या बघा, जर कुठलीही तुम्हाला जोड आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क आपण करू शकता.
किंमत आहे वीस हजार मागा, बावीस हजार मग याचे अठ्ठावीस सांगायला दादा, पंचवीस हजारला फायनल द्यायचं आपल्याला.
अठ्ठावीस सांगायला आहे, पंचवीसला द्यायच्या सिंगल या.
हो, पंचवीस हजार मध्ये पंचवीस रुपये बी कमी होणार नाही त्याच्यात.
बरं, पंचवीस फायनल, पंचवीस द्या आणि बैल सोडून घेऊन या.
हो,
तर मित्रांनो बघू शकता पंचवीस हजारामध्ये एक रुपये कमी नाही सांगणार आहे, पंचवीस हजार फिक्स सांगतायत. कामाची याची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. दाताला कसं आहे?
करदात.
करदाते, दाताला करदाते, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. पूर्ण बैल तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. ही जोड
ही जोडची पासष्ट सांगायची दादा.
ही जोडची पासष्ट हजार सांगायची.
हो, मागताय त्रेपन्न चोपन्न पंचावन्न पर्यंत.
बरं, मागणी झाली का सकाळपासून कोण कितीपर्यंत? त्रेपन्न चोपन्न पंचावन्नपर्यंत मागणी झालेली आहे. बरं, त्याच्याच व्यवहारात अठ्ठावन्न हजारला फायनल देऊन टाकणार आहेत.
अठ्ठावन्न हजारला फायनल द्यायचे आपल्याला. हो, हा करतात.
बरं, दाताला पूर्ण आहे ती पण आणि का कामाची संपूर्ण यांची पण गॅरंटी, दोन दिवस हाकलून पैसे असा व्यवहार त्यांच्या पण होणार आहे मित्रांनो.
दोन दिवस आकलून पैसे.
आपण बघू शकता. तिकडची
यांचे फक्त साठ
यांचे साठ हजार. बरं, दोन दिवस हाकलून पैसे असा व्यवहार होणार.
साठ सांगायचे आणि पंचावन्न ला द्यायला.
साठ सांगायचे, पंचावन्न हजारला देऊन टाकायचे. म्हणजे रोखठोक व्यवहार आहे तुमच्यावाला.
हो, एवढं द्यायचे, सस्ता देतो आपण शेतकरीला.
एवढ्याला सांगायचे आणि एवढ्याला देऊन टाकायचे. दोन दिवस हाकला आणि त्यानंतर पैसे द्या, म्हणजे पूर्ण गॅरंटीचा माल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
हो,
हाकलून पैशाचा व्यवहार या ठिकाणी होणार आहे मित्रांनो.
तो दोन दात वासरू एक.
तर तिकडं दोन दात वासरू हे किल्लारमधलं का आहे का?
हा हा,
बरं, त्याची काय?
त्याची एक्कावन्न.
याची एक्कावन्न का? बरं,
चालाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची चालायची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बरं, बघा,
बाकी ना देवा ना देखा दोन दाते.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल याच्या पण.
हो, कमी जास्त करून टाकू आपण.
बरं, तसेच तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं.
आपलं नाव महेश चौधरी, एकोणनव्वद छप्पन झिरो आठ सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
बरं, तर नंबर दिलेला आहे, नंबर स्क्रीनवर पण दिसेल मित्रांनो तुम्हाला. जर तुम्हाला कुठली जोड आवडत असेल, खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. आडे दिवस जर शेतकऱ्यांनी तुम्हाला फोन केला तर जोडी उपलब्ध होऊन जाईल.
तर आपण घेऊ. हो हो
बरं, तर त्यांच्याकडे नेहमी जोड्या असतात. बदलीचा व्यवहार पण तुम्ही करून घेतात.
हो.
तर बदलीचा व्यवहार असेल किंवा आडे दिवस जर तुम्हाला बाजार व्यतिरिक्त बैल खरेदी करायची असेल तर आपण महेश भाऊंना संपर्क करू शकता मित्रांनो. नंबर दिलेला आहे आपण. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर कुठली जोड आवडत असेल तर संपर्क करा किंवा त्यांच्याकडे आडे दिवस पण तुम्ही जाऊन स खरेदी करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. पारोळ्या बैल बाजारचा व्हिडिओ आपण दाखवतो नेहमी, तर नक्की संपर्क साधा आणि बैल खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. महेश शेठ दिले का?
शिजाडेल शिजाडेल कोणी खाय गे कोणी जाऊ दे.
हो महेश सेठ दिले का?
बंद.
व्यवहार झाला?
हो, दिले दिले.
घे घेणार कुठे या इकडे.
हे काका ते
महेश सेठ व्यवहार कसा झाला?
उधार दिले आपण त्यांना.
उधार दिले का?
हो, आठ दिवसामध्ये पैसे देणार ते.
बरं, आठ दिवस आकलून पैसे असा व्यवहार झालेला आहे. घेणारे काकांते आहेत का? नाव सांगा.
व्यापारी व्यापारी पंचावन्न हजार दिलाय.
व्यापारीच का? बरं, पंचावन्न हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बघा, फायनल व्यवहार झालेला आहे. महेश शेठ चौधरी यांच्या दावणीतील जोड होती, पंचावन्न हजारला व्यवहार झालेला आहे. बघा मित्रांनो कसा जोड येतो. हा कितीला आहे का हो? हा
हा जोड बसतो तीन हजार, तो बसतो साडेचार हजार, हा बसतो अं, तेराशे रुपये.
तीन हजार आणि हा तेराशे रुपया.
तर शेतकरी बांधवाला
बघा मित्रांनो, आणि शंभर रुपयाला काठी.
पारोळ्याच्या मार्केटमध्ये.